नमस्ते. आम्ही टेलर, आमच्यासाठी कधी दिवाळी पण नसते. आम्ही ह्या महिन्यापा पासून जे काम करतो तर दिवाळीच्या दिवसापर्यंत काम करतो. आम्ही फराळही बनवत नाही, कारण आम्हाला वेळच भेटत नाही. आम्ही स्वतःचा ब्लाऊज शिवू शकत नाही, कारण वेळच नाही. कस्टमर बोलत असतो की आम्ही तुमच्याकडेच ब्लाऊज शिवतो, तर आम्ही कुठे जाणार ना? आणि ब्लाऊज शिवणारे नेहमी उशिराने आणून देतात, कारण त्यांना माहिती असतं की त्यांचा टेलर आहे म्हणून. मग त्या उशिराने आणून देतात म्हणून आपल्याला पण नाईलाज असतो. आपल्याला दिवस रात्र काम करावं लागतं. एवढं दिवस रात्र काम करतात तर कंपन्यांमध्ये बोनस तरी भेटतो. बोनस भेटतो त्यांना, पी एफ असतो त्यांना, ॲडव्हान्स पण भेटू शकतो त्यांना, मिठाई भेटते त्यांना, गिफ्ट भेटतात. दिवाळीला खूप काही त्यांना भेटतं. त्यांच्या इथे कार्यक्रम असतात, त्यांना नाश्ता पाणी भेटतो. आम्हाला नाश्ता पाणी करायला पण वेळ नसतो. मिठाई तर कोणी देतच नाही. सण आमचा होऊन गेल्यानंतर आमचा सण असतो. मग ही गोष्ट कधीच कोणाला लक्षात येत नाही. आणि त्याच्यामध्ये पण कधी काही चुकी जर झाली तर कस्टमर ऐकायला मागत नाही, वरतून टेलरलाच बोलून जातात. हे आहे टेलरचं खरं आयुष्य. आवडलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.